गोव्याच्या पर्यटनाला आधीच ग्रहण लागलं असताना आता रेंट कॅब व्यावसायिकांमुळं त्यात आणखीन भर पडली आहे. या व्यावसायिकांमध्ये स्पर्धा चालू झाली असून ग्राहक मिळवण्यासाठी हाणामारी करण्याचे प्रकार सुरू झाले आहेत. तीस डिसेंबर रोजी म्हापसा बस स्थानकाजवळ अशाच स्पर्धेतून एका व्यावसायिकानं चक्क दुसऱ्याचा कान चावून फाडला होता. आता असाच प्रकार साळगावातल्या ग्रँड मरड भागात अठरा जानेवारी रोजी सायंकाळी साडेतीन वाजण्याच्या सुमारास घडला आहे. इथं तिघांनी मिळून बाप लेकाला जबर मारहाण केली. ही घटना तिथल्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. या मारहाणीत महेश नाईक आणि त्यांचा मुलगा मंजित हे दोघे गंभीर जखमी झालेत. महेश नाईक हे पर्यटकांना भाडेपट्टीवर गाड्या देण्याचा व्यवसाय करतात. गावातील इतर काही जण या व्यवसायामध्ये आहेत. त्यांच्यात ग्राहक मिळवण्यासाठी सतत वाद व्हायचे, म्हणून त्यांनी रांगेत राहून ग्राहक मिळवण्याचा निर्णय घेतला. तशी पद्धत सुरू केली आहे. मात्र महेश नाईक यांना या पद्धतीत सहभागी व्हायचं नाहीये, त्यामुळं त्यांच्यात खटके उडत होते. यातूनच अठरा जानेवारीला ते साळगावात एका ग्राहकाला गाडी देण्यासाठी गेले असता गावातील इतर व्यावसायिकांनी त्यांना रोखून जाब विचारला. इथंच मारहाणीची घटना घडली आहे. गोव्यातील अशाच महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.